Dhananjay Munde यांच्याकडून मात्र Anjali Damania यांच्या आरोपांचं खंडन करण्यात आलेलं आहे. Anjali Damania यांचं पुन्हा अर्धवट ज्ञान आणि खोट्या आरोपांचं प्रदर्शन झाल्याची टीका धनंजय मुंडेंनी केली आहे. Anjali Damania यांनी सरकारचा जी आर काढण्याची प्रक्रिया आधी समजून घ्यावी असा टोलाही मुंडेंनी लगावलाय. तर यावर Anjali Damania यांनी ट्विट करून Dhananjay Munde यांना सडेतोड उत्तर दिलंय. काय म्हणतायत Anjali Damania ट्विटमध्ये बघूयात. महाविद्वान Dhananjay Munde यांनी हे वाचावं, कोणाचंही ज्ञान काढण्याआधी स्वतःला किती आहे ते तपासून पाहावं. नीट वाचा काय लिहिलंय. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला आयुक्तांनी प्रधान सचिव कृषी कार्यालय यांना कृषी यांना पत्र पाठवलंय.